पनवेल मध्ये विरोधी उमेदवाराचा अर्ज छाननी दरम्यान बाद झाल्यामुळे प्रभाग अठरा मधील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नितीन पाटील हे बिनविरोध निवडून आले आहेत पाटील हे बिनविरोध निवडून आल्याने भाजपाने पनवेल पालिकेतील खातं खोल चा या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या विजयाची ही नांदी आहे आज भारतीय जनता पार्टीचे या रायगड जिल्ह्याचे सरचिटणीस नितीनभाई पाटील हे प्रभा क्रमांक 18 ब मधून बिनविरोध निवडून आलेले आहेत सर्वजण त्यांचं मनापासून अभिनंदन करतो भारतीय जनता प्रदेश अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब आमचे नेते यांनी सुद्धा त्यांचं प्रत्यक्षरित्या अभिनंदन केलंय नितीनभाई पाटील यांनी या पनवेलची सेवा केलेली आहे या पनवेलच्या भारतीय जनता पार्टीचं सुद्धा ताकदीनं काम केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचा विजय या विजयापासून या भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या या निवडणुकीची या ठिकाणी सुरुवात होते मी पुन्हा एकदा या विजयाबद्दल त्यांचं सगळे पदाधिकारी कार्यकर्ते यांचं मनापासून अभिनंदन करतो भारतीय जनता पार्टीनं पनवेल महापालिकेच्या निवडणुकीमध्ये खाट उघडलेलं आहे आता याच्या पुढचा आता याच्या पुढचा विजय हा अतिशय असा मिळवायचा आहे आणि त्यासाठी सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सज्ज व्हायचं आहे माहितीचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते मेहनतीनं प्रचंड मोठा विजय साकारतील सर्वसामान्य जनता त्यासाठी आपापलं योगदान देईल आपल्या सर्वांनाच या निमित्तानं मी मनपूर्वक अभिनंदन करतो